लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत धामणगाव रेल्वेजवळील एक सावळा नावाचं गाव आहे, तेथील एक गृहस्थ आहे, लहानू भक्त आहे, जे राजेंद्रजी भैयालालजी जयस्वाल यांच्याकडे समर्थ लहानुजी बाबांचे एक मंदिर आहे आणि त्यांच्या सहवासामध्ये लहानुजी बाबांचा ध्यास त्यांना लागलेला आहे. दादा जयगुरु.
जय गुरु.
जय लहानुजी.
जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव.
सतीश शंकरराव डफळे.
तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचा ध्यास हा राजेंद्रजी भैयालालजी जयस्वाल काकाजी यांच्यामुळे लागला.
रान. हा, यांच्यामुळेच लागला.
तर या माध्यमातून तुमच्या जीवन प्रवासामध्ये काय आमूलाग्र बदल घडला याबद्दल सांगा.
हां, तर मागच्या मुलाखतीत मी तुम्हाला सांगितलंच होतं का त्यांनी मला सांगितलं होतं का तू कुठेही गेला तरी सावळ्यातच येशील, तुला सावळ्यातच यावं लागेल.
हो, बरं.
तर त्यांनी ते सांगितल्याप्रमाणे मी नोकरीसाठी वगैरे बरेच प्रयत्न केले, पण शेवटी नोकरी लागली नाही आणि या लागलं मला सावळ्यातच.
हो, बरं.
आणि लहानपणापासून आम्ही त्यांच्याच सान्निध्यात राहिलो आणि हा भक्तीचा जो व्यासंग आहे तो आम्हाला मामाजीच्यानंच लाभला.
हो, हो, बरोबर.
त्यांच्या सहवासात राहणं, ते लहानुजी महाराजाच्या गोष्टी सांगणं, त्या आम्ही ऐकत बसणं आणि त्यांचे अनुभव माझ्या जीवनात बरेच आहे.
हो, हो, हो,
एक प्रसंग सांगतो मी तुम्हाला माझ्या जवयाचा.
सांगा सांगा. हो,
ते मिलिटरीमध्ये सर्व्हिसवर आहे.
बरं.
तर आम्ही मामाजी आणि मी असंच एक दिवस त्यांच्याच घरी बसलो होतो. तर मामाजी काय म्हणते,
जागीर कुठे चाललो होतो.
हो जहागीरपूरला चाललो होतो आम्ही मामाजी आणि मी.
बरं.
तर मामाजी काय म्हणते रस्त्यानं चालता चालता, बापूची ड्युटी कुठं आहे म्हणते सध्या आता.
हो, हो,
तर म्हटलं जम्मूला आहे म्हटलं.
हो,
तर म्हणे बाप्पू ड्युटीवरून केव्हा येणार आहे म्हणे सुट्टीवर इकडे. तर म्हटलं मला माहीत नाही, पण मी फोन करून विचारतो म्हटलं.
हो,
तर मग मामाजी म्हणे त्याला आल्यावर आपल्या इथं बोलावून घेजो म्हणे, आपल्याला त्याची भेट घ्यायची आहे म्हणे.
हो,
मग ते म्हटलं मामाजीला काहून म्हटलं, तर नाही म्हणे त्याच्यावर भयंकर प्रसंग येणार आहे म्हणे, तर त्याच्यासाठी त्याले बोलावं लागते म्हणे.
बरं. हो,
मग त्याले मी फोन लावला, तर ते फोन लावल्यावर ते एक महिन्याच्या सुट्टीवर आले होते. मग सुट्टीवर आले मग ते मामाजीच्या भेटीला आले.
मग मामाजीच्या भेटीला आल्यावर मग मामाजीनं सांगितलं त्याला, बाप्पू म्हणे तुम्ही जहागीरपूरले चला म्हणे, तुमच्यावर भयंकर मोठा प्रसंग येणार आहे म्हणे.
हो. हो.
तर ते मिलिटरीवाले लोक कसे हे काही कुणाला ऐकत नाही, हे म्हणे आमचं जीवनच त्याच्यात आहे म्हणे.
हो, विश्वास ठेवत नाही.
तर नाही म्हणे ते तुम्हाला समजत नाही म्हणे, मी सांगतो तेवढं ऐका म्हणे तुम्ही.
हो. बरं.
मग मामा त्याईले बोलावलं आम्ही शनिवारी.
हो.
मग शनिवारी त्याईले बोलावून त्याच्या नावाचं नारळ चढवलं तिथं बाबाजीजवळ.
हो. हं.
पहिले जहागीरपूरले गेलो, त्याच्यानंतर टाकरखेडले गेलो.
हो.
मग टाकरखेडले बाबाजीच्या चरणी ते नारळ चढून दिला आणि मग सांगितलं त्याईले तुमच्यावर कठीण प्रसंग येणार आहे म्हणे, तुम्ही सावध राहायचा म्हणे आणि मी सांगतो ते करा म्हणे.
हं. हो. बरं.
मग मामाजीनं हा तर
होत होणार आहे म्हटलं.
हो.
मामाजीनं सांगितलं मग त्याईले, मामाजीनं त्याईले हनुमान चालीसा वाचायला सांगितला.
हो. हं.
मग ते ड्युटीवर गेले एक महिन्यानंतर.
असं.
ड्युटीवर गेल्यावर जम्मूवरून
रोज शनिवारी 108 पाठ करायचे म्हटलं त्यांनी.
हां
असं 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 तुम्ही सांगितलं होतं.
हो,
हां तर मग ते जम्मूवर ड्युटीवर चालले गेले.
बरं.
जम्मूवरून श्रीनगरला त्याला एक टँकर न्यायचा होता, ड्रायव्हर होता आणि ते होते सोबत.
हं. बरं.
तर ते टँकर घेऊन निघाले जम्मूवरून श्रीनगरला जायसाठी.
हो.
तर चालू गाडीत मागं टँकर पेटला.
बा.
तो पेटला असा का यायले ड्रायव्हरलाही माहीत नाही आणि यायलाही माहीत नाही.
हो, पुढच्याला माहीतच नाही.
तर हा तर टँकर मग यायले पाठीले आस लागली यायच्या का हे काय झालं बा, कायच्या अंगात तो टँकर पूर्ण पेटून राहिला होता तो.
हो. असं.
आणि मग ते ड्रायव्हरची तर अक्षरशः त्याची पाठ भाजली.
हो.
यायच्या अंगात ते जॉकेट राहते मिलिटरीचे जाडेवाले, ते यायनं काय केलं, गाडीतून दोघांनी बडबड उड्या मारल्या आणि दोघंही ते तिथं दव टाईप असं पाणी पडते जम्मूले, त्याच्यात ते ओलच राहते, तो असे लोळले ते त्याच्यावर.
हो, हो, हो. हो. हं. हो. हो.
आणि बस ते त्यांना त्याची आग विझून टाकली आणि आग विझवल्यावर मग त्याला ते मिलिटरीच्या गाडीनं दवाखान्यात नेलं.
बरं.
दवाखान्यात गेल्याबरोबर त्याचा लगेच मला फोन आला तिथून.
त्यावेळेस आम्ही जहागीरपूरला चालतो.
हा, त्यावेळेसही आम्ही जहागीरपूरला चाललो होतो.
हो का?
तर आम्हाला फोन आला, म्हणे आज म्हणे बाबाजीनं वाचवलं म्हणे आम्हाला, आज काही वाचायचे चान्स नव्हते म्हणे, आज आमचा विषय संपला होता म्हणे.
जवळपास कोणत्या वर्षाची घटना आहे?
ही घटना सन मला वाटते सुधांशू 4 वर्षाचा होता, म्हणजे 2002मध्ये त्याचं लग्न झालं, 2005 नाही तर 6ची घटना आहे ते.
हो. असं.
हां हो.
बरेच वर्ष पहिले.
तर मग त्यानं लगेच तिथून फोन लावला, म्हणे आज म्हणे बाबाजीनं वाचवलं म्हणे, नाही तर आज आमचा विषय संपला होता म्हणे, आज काहीच चान्स नव्हता म्हणे वाचायचा, ड्रायव्हर माझ्यापेक्षा जास्त भाजला आहे म्हणे, मला फक्त आस लागली म्हणे, पाठ वगैरे काहीच भाजली नाही म्हणे.
पहा बरं. असं. हो.
मग लगेच तिथून त्यानं फोन केला, म्हणे माझ्या नावाचे 501 रुपये बाबाजीच्या तिथं दक्षिणा टाकून द्या म्हणे आणि 101 रुपयाचा पेढा घेऊन जा म्हणे, पेढा वाटून द्या म्हणे, त्यानंच वाचवलं म्हणे.
हो. असं.
म्हणजे ते असे होते का ते देवाले असे मानणारे लोक नव्हते, त्याची सगळी अक्कल घुटण्यातच होती.
मानणारे नव्हते. हो.
पण त्या इलेक्शन पण पहिले टाकली का तुम्ही जरी मेसमध्ये आहे पण तुम्ही ते सेवन करायचं नाही,
असं असं. हो. नाही. असं.
हो.
वाईन आणि ते ह्या गोष्टी जर सोडत असाल
हो, मांसाहार वगैरे घ्यायचा नाही
हां.
तर मग समोरची रिस्क घेतो, नाही तर नाही.
बा. मांसाहार आणि मदिरा घ्यायचा नाही बा.
म्हणे ते तर म्हणे टाकून पाहावं लागते मी मेसमध्ये असल्यावर.
मद्यप्राशन नाही करा. हो. हो.
ते मेसचे पूर्ण इन्चार्ज होते, त्याला स्वयंपाक पूर्ण झाला का पहिले स्वयंपाक स्वतः खावा लागेल, नंतर मग तो वाटपमध्ये होऊन जाय.
असं. हो. तर हा जो तुम्हाला व्यासंग लागला हा काकाजीमुळे लागला.
आणि हां, काकाजीमुळेच लागला. आणि काकाजीनं मला 2003मध्ये एक आशीर्वाद दिला होता.
अच्छा.
मी नुकताच नवीन स्प्लेंडर गाडी घेऊन आलो होतो.
बरं.
कार्तिक एकादशीचा बार्शीचा कार्यक्रम होता.
हो.
गाडी अशी उभी ठेवली आणि बस मामाजीला म्हटलं गाडी आणली म्हटलं.
हो.
मामाजी इथं गेटवरच उभे होते.
हो.
मामाजी म्हणे राहिले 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 म्हणे 2 महिन्यानंतर तो हे सगळं समोर चांगलाच चांगला आहे म्हणे.
बरं.
तर 2003ची गोष्ट आहे. तर मला माझ्या जीवनात आठवत नाही का माझं कधी म्हणजे वाईट झालं असं सगळं, म्हणजे तेव्हापासून.
हो. हो, हो. <laughs> हे सगळं बाबाजीच्या प्रेरणेतून झालं.
हा.
नाही ते मी नाही करत, ते करते
आशीर्वाद. हो.
आणि एक
आशीर्वादानं झालं.
सगळी त्याची.
हो.
प्रसंग माझ्या साळ्याचा आहे.
बरोबर.
साळ्याचा असा प्रसंग आहे का मामाजी आणि मी जहागीरपूरहून आलो.
बरं.
तर मामाजी का म्हणे आज मी म्हणे काहीच काम नाही म्हणे, मी आज 108 हनुमान चालीसाचा पाठ करतो म्हणे मंदिरात. तर मामाजीला म्हटलं मामाजी मलाही आज रिकामपणच आहे म्हटलं, तर मी बसू का म्हटलं तुमच्यासोबत पाठ करायला?
हो. बरं.
काही हरकत नाही म्हणे, कर म्हणे. मग आम्ही मामाजीने मी पाठ केला. मामाजीचा लवकर होऊन गेला, मला टाईम लागले 108 वेळा वाचायला.
हो.
मग बाहेर निघाला, चहा घी पेलो आम्ही. मामाजी का म्हणते, का रे म्हणते तुझ्या साळ्याची कोणासोबत दुश्मनी आहे का म्हणते.
हं.
म्हटलं मामाजी मोठ्याची तर नसन म्हटलं, मग लायण्याची सांगता नाहीत म्हटलं, लायना थोडासा अरबट स्वभावाचा आहे म्हटलं.
हो. बरं.
काहून म्हटलं तर काहीतरी मोठा घात व्हायची शक्यता आहे म्हणे, काय होते ते काही माहीत नाही म्हणे, पण ते आता जाऊ दे म्हणे, बाबाजीच्या भरोशावर सोडून दे म्हणे.
हं. हो.
मग झालं आदल्या दिवशी 5 वाजता मामाजीने ही गोष्ट सांगितली.
हो.
दुसऱ्याच दिवशी 5 वाजता माझा साळा ट्रॅक्टर आणि ठेशर हडंबा चालून राहिला होता तो, तर त्या याच्यात सापडला.
हो.
म्हणजे ट्रॅक्टरनं हडंबा लावायच्या वेळेस ते हीच आहे ना, ते त्याच्या याच्या छातीवर आली आणि इकून ठेशर, तर असा तो पुरा प्रेस झाला.
हो. असं. हं.
प्रेस झाला तर तिथंच त्याची जीभ वगैरे बाहेर निघाली.
बरं.
हो, तर तिथं जे ठेशरवर काम करणारे पोरं होते, ट्रॅक्टर रिव्हर्समध्ये येऊन राहिला होता, तर ठेशरवर काम करणारे पोरं जे होते 4-5 जणं, त्यानं तो रिव्हर्समध्ये येणारा ट्रॅक्टर समोर ढकलला.
हो. हो. असं.
तर रिव्हर्समध्ये येणारा ट्रॅक्टर समोर ढकलल्याच नाही जात, काहून का रिव्हर्सची ताकद एवढी राहते.
नाही. हो.
तर तिथं सगळी बाबाजीचीच कृपा झाली का ते हनुमान, हो का ते हनुमानजी शक्ती आली तिथं का तो रिव्हर्स येणारा ट्रॅक्टर समोर ढकलला गेला.
तर तो ढकलला गेला. हो हो. ढकलला गेला.
आणि मग दुसऱ्या दिवशी आम्हाला माहीत पडल्यावर मामाजीला सांगितलं, असंच झालं म्हटलं. मामाजी म्हणे पाय म्हणे कालच सांगितलं म्हणे यायला म्हणे का तुझ्या शाळेची काहीतरी दुश्मनी आहे का ना, असा प्रकार घडला म्हणे.
हो.
पण ते आता ते तू 108 हनुमानच्या असा पाठ केला म्हणे, तुझी शक्ती पुरी तिथं लागली म्हणे, तिथं बाबाजीनं तो या साळ्याला वाचवलं म्हणे, नाही तर त्याचा काही आज वाचायचा चान्स नव्हता म्हणे.
छान.
म्हणजे असा तो अनुभव झाला.
हे असे प्रसंग तुमच्या आयुष्यामध्ये घडले.
हा, आणि तेव्हा आता मामाजीसोबत तर आमचं नेहमीच पहिलेपासून लहानपणापासून बसणं उठणं आहे, काही विषयच नाही.
त्यांच्या छत्रछायेखालीच तुम्ही वाढले आणि बाबाजीचा संपूर्ण आशीर्वाद काकाजीला आहे.
हा, 17 छायाखालीच आहे. हो
आणि सकाळी पहाटे 4 वाजतापासूनच त्यांचं जे दैनंदिन.
हो, 4 वाजता उठणे आणि काकडा कार्तिक महिन्यात तर त्याची इतकी परेड राहते, 3 वाजता उठते, 3 वाजता उठून 2 घंटे त्याची पूजापाती चालते आणि बरोबर आमचा 5:10 ते 5:05 काकडा सुरू होते.
हो. हो. बरोबर.
6:30पर्यंत आमचा सकाळी काकडा आटोपते.
तर आज तुम्ही जे काही अनुभव काकाजी आपल्या सोबतच आहे, ज्यांच्यामुळं तुम्हाला हा व्यासंग लागला, बाबाजीचा
हां, नाही, व्यासंग म्हणजे त्याच्याच्यानंच भक्ती मार्गाचा व्यासंग लागला.
सापडला.
भक्ती कशी करायची, काय करायची, सगळं त्यानंच सांगितलं.
आज तुम्ही जे काही
रामकृष्ण हरीचा जप आहे मला त्यांनी सांगितला आणि हनुमान चालीसा सांगितला.
हो.
बरं, मीच नाही तर माझ्या घरी माझे मुलं जसा वेळ भेटला तसे आले का बसते 108 वेळा हनुमान चालीसा असेच वाचून चालले जाते ते. म्हणजे त्यावेळी तो एक ध्यासच लागून गेला.
तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहे. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान बाबाचे की जय.
समर्थ लहानुजी महाराज की.